बंधू भगिनींनो, मी जास्त बोलणार नाही. पदयात्रेमध्ये 1 तारखेला नावऱ्याला सांगता सभा होती पदयात्रेची आणि मी आदल्या दिवशी इथं या चौकात त्या ठिकाणी सगळं भरपूर बोलले विलास तात्या. आता बरीच गावं आहेत, आज 15 गावं आहेत उमेदवाराला गाव भेटीची आणि वेळ अपुरा पडतो, रात्री 10 वाजता प्रचार संपतो अधिकृत, त्यामुळे आम्ही थोडस भाषणावर कंट्रोल करतो वक्त्यांचं. मला फक्त इथं 1-2 गोष्टी विशद करायच्यात. माऊली आबा निवडून येणार 23 तारखेला, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. माझी कळकळीची विनंती एवढी आहे की माऊली आबाच्या 23 तारखेच्या विजयात वडगावकरांचं ऐतिहासिक योगदान त्या ठिकाणी मतपेटीत दिसलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आज 2 वर्षे घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद आहे, त्याच्या वेदना काय आहे हे वडगाव रासाई मांडवगण फराटा जिल्हा परिषदेतील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना संपूर्ण shirur तालुक्यामध्ये त्याच्या झळा पोचत आहेत. आज उद्याचा गळीत हंगाम नोव्हेंबर महिन्यात आता चालू होणार आहे 15 तारखेपासून. तुमच्या शेतातला ऊस आता कुठे घालवायचा? का गेल्या वर्षीप्रमाणे टोळ्यांना खिशातून पैसे देऊन टोळ्या बसवाव्या लागतात का काय, या चिंतेत माझा या परिसरातला ऊस उत्पादक शेतकरी आहे माऊली आबा, त्याचा विचार मी जास्त करतोय. उद्या 20 तारखेला मतदान होईल, 23 तारखेला निकाल लागेल, माऊली आबा तुम्ही आमदार होताल. ही लोक भक्कमपणाने तुमच्या पाठीशी उभे राहणार आहेत, पण यांच्या ऊसाचं काय उद्याच्या? आणि हा प्रश्न जर तुम्ही आम्ही सगळ्यांनी व्यासपीठावरील मान्यवरांनी सोडवला नाही तर आपण आमदार झालो तरी हे दारात उभे करणार नाही, याची जाणीव आपण ठेवायची. ज्या माणसानं 25 वर्ष तो घोडगंगा कारखान्याची राख रांगोळी केली, त्या ठिकाणी घोडगंगा कारखान्याला लुटून खाल्लं आणि ती कामधेनू 5 लाख लोकांची अस्मिता, 20,000 सभासदांच्या चुलीत पाणी ओतलं, तो माणूस पुढच्या 10 पिढ्याही आबा त्या माणसाला काही प्रॉब्लेम नाही. महेश बापू कर्जाचा विषय म्हणजे महेश बापू मी 14 वर्ष त्या माणसाबरोबर होतो.
अहो मलिदा गँग, मलिदा गँग, मला त्यांना जाहीर सवाल त्यांच्या गावात करायचा आहे. हा रवी काळे 14 वर्ष तुमच्या बरोबर होता. या रवी काळेला रासाई देवीच्या मंदिरात येऊन सांगा, तुम्ही मलिद्यातला कुठं तुकडा तरी दिला का? तुकडा घास. लाज वाटली पाहिजे मलिदा गँग म्हणायला. अरे 25 वर्ष अजितदादाच्या सावलीखाली राहून या shirur तालुक्याच्या राष्ट्रवादीचा सगळ्यात मोठा लाभार्थी कोण असेल तर हे आमदार अशोक पवार. हे वडगाव उभं कसं राहिलं? सगळ्यात महत्वाची गोष्ट, उद्या पवार साहेब वडगावला येत असं समजतंय. अरे पवार साहेब किती वर्षापासून, किती 30-40 वर्षापासून शिरूरचा दौरा करताय. पवार साहेबांची सभा कधीच वडगाव रासाईला झालेली नाही, याचा मी साक्षीदार आहे. का झाली नाही पवार साहेबांची वडगाव रासाईला सभा? ते 1990 साली बापूसाहेब थिटेंच्या प्रचाराला पवार साहेब मुख्यमंत्री म्हणून आबा या ठिकाणी आले होते. मांडवगणला वाघेश्वर भगवंताची यात्रा होती, आखाड्याचा दिवस होता, त्या ठिकाणी पवार साहेबांची सभा होती. या गावात इथे ST stand होतं जुनं, ज्याचं वय वडगावात 50 वर्षे किंवा 50 वर्षाच्या पुढचे त्याला आठवत असेल, 40 वाल्याला आठवत नसेल, 30 वाल्याला तर अजिबात आठवत नसेल ज्याचं 30 वय येते. पण 50 वयाच्या पुढील वडगाव रासाईतल्या कुठल्याही माणसाला विचारा, 60, 70, 80 काही तर बरीच गेल्यात वडगाव मधली त्या घटनेच्या साक्ष. या चौकात कच्चा रस्ता होता, तांदळी गाडी, सादलगाव गाडी या इथून घुसायची. प्रदीप दादा उपस्थित झाले, स्वागत. तर धुराळा उडायचा, कच्चा रस्ता होता, आठवत असेल वडगावकर जुनी मंडळी, एसटी तिकडून घुसली की धुराळा इथं स्टँडवर ब्रेक मारला एसटीनी, इथं बारीक बारीक खडे होते, आठवते का? स्टँड समोर ड्रायव्हर ज्यावेळेस ब्रेक मारायचा एसटीचा या ठिकाणी तर सगळा धुराळा या चौकापर्यंत यायचा त्या एसटीचा. खरं खोटं? त्यावेळेस पवार साहेब आता ताफा या चौकात आला. तुमच्या गावातले ग्रामस्थ त्या ठिकाणी सत्काराला उभे होते, साहेब मुख्यमंत्री होते, दादासाहेब मामा ढवळे, तुम्ही साक्षीदार आहे त्या घटनेचे. काय झालं त्या दिवशी? एक वडगाव रासाईमध्ये पवार साहेबांच्या राजकीय जीवनातला तो काळा दिवस होता. लाथा बुक्क्या पवार साहेबांच्या गाडीवर मारण्यात आल्या. 90 सालानंतर 2024 ला 34 वर्षांनी साहेबांच्यावर वडगावला सभा घेण्याची वेळ येते. साहेब आमचे आदरणीय नेते, श्रद्धास्थान आहे. साहेब आपसे कोई बैर नहीं लेकिन अशोक पवार की खैर नहीं, असं आमचा स्वप्नील गायकवाड म्हणतो. वडगावात कामगार आहेत घोडगंगेचे, त्यांच्या कुटुंबाची काय अवस्था आहे ही आदरणीय साहेबांनी उद्या सभेला यायच्या आधी जाणून घेतली पाहिजे. घोडगंगेच्या 20,000 सभासदांच्या ऊसाचं भविष्यात काय हे साहेबांनी यांच्याकडून जाणून घेऊन उद्या सभेला या ठिकाणी बोललं पाहिजे. माळेगावला जायचं, साहेबांच्या कानात सांगायचं आणि साहेबांनी स्टेटमेंट द्यायचं, महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही घोडगंगा चालू करू. कुणीतरी सांगितलं स्वतःच्या फोटोचे फ्लेक्स काढतात, साहेबाचे फ्लेक्स लावतोय. मग 25 वर्ष तुम्ही काय दाढ्या करीत होता का shirur तालुक्यात? आम्ही का माऊली आबाचा फोटो काढी ना? आम्ही नेत्यांचे फोटो टाकतो, माऊली आबाचा बी फोटो आहे त्याच्यावर. तुमच्यावर काय वेळ आली ती? अरे तर स्वतःचा फोटो उमेदवार असताना महाविकास आघाडीचा त्या फ्लेक्सवरचे फोटो काढा. याच्या इतकी 1952 सालापासून तर आजच्या 2024 सालापर्यंत अनेक आमदार झाले. इतकी वाईट वेळ कुठल्याच आमदारावर नाही आली, ना सत्ताधारी ना त्या विरोधी उमेदवारावर. म्हणून माझी कळकळीची विनंती वडगावकरांच्या नागरिकांना की बूंद बूंद से जब जाती है वो हौद से नहीं आती. तुम्ही 25 वर्षामध्ये इतकं छळले, इतके हुकुमशाही वागलाय, घोडगंगा कारखाने व्यंकटेश कृपासारखा खाजगी असल्यासारखं तुम्ही त्या ठिकाणी वागलाय. संचालकांनी सगळ्यांनी मंदिरात शिरून शपथा घ्याव्यात आतापर्यंत झालेल्या सगळ्या 1997 सालापासून की अरे तुम्ही 5-5 वर्ष तिथं चहा बिस्किटच मिळाली, तुम्हाला कधी सुतुळीचा तोडा केवढ्या लहानला विचारायचा अधिकार होता का? म्हणजे खाजगी सारखाच त्या ठिकाणी कारभार राबवला का नाही? आणि एवढं सगळं करून सुद्धा तुम्ही आजही पछाडल्यासारख्या त्या निवडणुकीमध्ये फेक नरेटिव्ह तयार करताय, माऊली आबावर काहीतरी आरोप करताय, सोशल मीडियाची पिलावळ काहीतरी त्या ठिकाणी लिहित असती, व्हिडिओ व्हायरल करीत असती. माझी एकच आपल्याला नम्र विनंती आहे, उद्याच्या 20 तारखेला माऊली आबा सारख्या एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला ज्याच्या घराण्यात कधी आमदार नव्हता, ज्याच्या घराण्यात कधी कारखान्याचा कोणी चेअरमन नव्हता, एक साधा पैलवान गडी, पण झोकून देऊन समाजासाठी काम करण्याची दानत असलेल्या उमेदवाराच्या नावासमोरील घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून वडगाव रासाईमधून उच्चांकी मतदान करा अशी कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आणि जाता जाता एक सांगतो, दौंड शुगर असेल, अंबालिका असेल, इकडं आपला पराग कारखाना असेल, गौरी शुगर बाबू बोत्रेंचे असतील किंवा तो श्रीनाथ मस्कोबा असेल आपला इथला, तुम्ही चिंता करू नका. दादा पाटील हे, रवी काळे, सुधीर फराटे, इथं आबासाहेब सोनवणे, जे काय बाबासाहेब फराटेपासून तुम्हाला हे नेते दिसतात सगळे, तुमच्या ऊसाच्या संदर्भात तुम्हाला जो सोयीचा कार्यकर्ता वाटतोय त्याला कळवा. दौंड शुगरला जाऊन नोंदी करून घ्या, ही माझी कळकळीची विनंती आहे. लवकरात लवकर अंबालिकाला जाऊन नोंदी करा, परागला जाऊन नोंदी करा. नोंदीच्या कामात घाळ पडू नका. आम्ही कटिबद्ध आहोत. अजितदादांशी तशा पद्धतीचं आमचं सगळ्यांचं बोलणं झालंय. दादा, आमच्या उद्याच्या शेतकऱ्यांच्या ऊसाचा प्रश्न आहे, त्या कामी आम्हाला त्या ठिकाणी तुमचं सर्वतोपरी सहकार्य पाहिजे, अशा पद्धतीचं आमचं बोलणं झालंय. त्यामुळे निश्चिंत राहा. धन्यवाद.